ज्या व्यक्तीला तुम्ही मित्र म्हणता तो खरंच तुमचा मित्र आहे का, त्यानुसार त्यांना ट्रीट करा. माझा एक मित्र होता, त्याला काही मदतीची गरज होती, कोणीच त्याच्या मदतीला येत नव्हतं. माझ्याकडून ती मदत होणं शक्य होतं, त्यामुळे मी ती मदत त्याला केली आणि आम्ही दोघंही मूव्ह ऑन झालो. मग नंतर काही दिवसानंतर मला असंच थोडंसं बोर होत होतं, म्हणून कोणीतरी टाइमपाससाठी असावा म्हणून मी त्याला फोन लावला होता. तर तो फोन त्याने उचलला नाही. मला वाटलं बिझी असेल कामामध्ये, म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केला. मग परत 2-3 दिवसानंतर मी असंच फॉलोअप घेण्यासाठी त्याला फोन लावला, पण आता देखील तो फोन उचलत नव्हता. मग लक्षात आलं की अरे, हा व्यक्ती माझा मित्र नाही, हा त्याच्या गरजेपुरतं माझ्याशी संबंध ठेवण्यासाठी आलेला होता आणि एकदा याची गरज पूर्ण झाली की मग तो मला विसरला. परत थोडी दिवस गेली आणि यानंतर परत त्याला काहीतरी गरज भासली आणि परत त्याने मला कॉल केला. यावेळी मात्र मी त्याला नाही म्हटलं. आता इथे आपल्याला एक गैरसमज होऊ शकतो की हा माझा स्वार्थीपणा आहे का? जेव्हा तुम्हाला असं वाटतं की अरे, या व्यक्तीने मला गेल्या वेळेस धोका दिलेला आहे, याने माझा वापर करून घेतलेला आहे आणि आता जर मी त्याला नाही म्हणत असेल मदत देण्यासाठी, तर हा माझा स्वार्थीपणा झाला का? तर इथे मी तुम्हाला सांगू इच्छितो की असं नाहीये, हा तुमचा गैरसमज आहे. तुम्ही त्याला नाही म्हणता या मागे तुम्ही तुमची बुद्धी वापरताय, तुम्ही स्वतःला प्रोटेक्ट करताय. तुम्ही तुमचा वेळ का वाया घालायचा अशा व्यक्तीसाठी जो तुमचा फक्त वापर करण्यासाठीच आलेला आहे, जो तुमच्याकडून फक्त फायदा मिळवण्यासाठीच आलेला आहे. तो तुमचा मित्र नाहीये, तो एक बिझनेस पार्टनर आहे. आणि बिझनेसमध्ये आपण काय करत असतो, फायदा असेल त्याच गोष्टी करतो आणि जिथे नुकसान असेल अशा गोष्टी टाळतो. त्यामुळे हे लक्षात घ्या की